महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्या समोर उभा आहे. आज सकाळपासून जवळजवळ 10वं 12वं गाव आहे. आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये लोकांच्या गाठीभेटी घेऊन आणि लोकांचे प्रश्न समजून घेऊन आज दिवसभर एक यशस्वीपणे दौऱ्याचं नियोजन झालं. या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला अवघे 12 दिवस उरले. 12 दिवसानंतर आपण मतदान करणार आहोत देशाचे पंतप्रधान निवडण्यासाठी. 12 दिवसानंतर आपण मतदान करणार आहोत आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं, आपल्या गावाचं भवितव्य पुढच्या 5 वर्षात काय असणार हे ठरवण्यासाठी. 12 दिवसानंतर आपण मतदान करणार आहोत आपले प्रश्न कोण सोडवणार आहे हे ठरवण्यासाठी. आणि या सगळ्या प्रश्नाचा जर आपण आढावा घेतला, गेल्या 5 वर्षापूर्वी आपण मतदान केलं आणि आताही आपण मतदान करणार आहोत. प्रत्येक निवडणुकीचं मतदान करताना त्या निवडणुकीमध्ये 5 वर्षापूर्वी आपण काय केलं होतं, आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या होत्या का, जो माणूस आपल्याकडनं निवडून गेला त्यानं आपले कर्तव्य बजावली का, हे विचार करून आपल्याला मतदान करायचं असतं. आज तसंही बघायला गेलं तर ही निवडणूक आहे गावकी भावकीची नाही. या निवडणुकीच्या प्रचाराचे मुद्दे भरकटले जातात. मेन मुद्दे जे आहे या निवडणुकीमध्ये प्रचाराचे, ते विकासाच्या कामावर कोणीच बोलत नाही. ज्या मुद्द्यावर आपण निवडून गेलो 5 वर्षापूर्वी, त्यामध्ये चाकणची ट्रॅफिक असेल, शिक्रापूरची ट्रॅफिक असेल, मोशीची ट्रॅफिक असेल, वाघोलीची ट्रॅफिक असेल, त्याबद्दल आता कोणी तोंड उघडायला तयार नाहीये. मग आता नवीन मुद्दे काढले जातात. ज्या मुद्द्यावर तुम्ही निवडून गेला त्या मुद्द्यावर एकही शब्द, एक ब्रश सुद्धा काढत नाही. चाकणच्या ट्रॅफिकवरून लोकांना आम्ही कसं फसवलं हे सुद्धा बोलता येत नाही. मग आता ते काम जर करू शकलो नाही तर ते मुद्दे ठेवायचा जाको. आणि मग आता नवीन मुद्दा काढायचा काही शेतकऱ्याचा कांद्याच्या भावाचा प्रश्न. मित्र, कांद्याच्या भावाचा प्रश्न आजचा नाहीये.
आज त्यांनी प्रश्न काढला की कांद्याला भाव नाही, आता 3 महिन्यापासून चालले. याचा अर्थ गेले 4.5 वर्ष कांद्याला भाव होता आणि शेतकरी सुखी होता का? अजिबात नाही. प्रश्न निर्माण केला जातो, महागाई अमुक तमुक. मग हे प्रश्न काढूनच तुम्हाला रडायचं असेल तर मग तुम्हाला निवडून कशाला द्यायचं? तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही महागाईवर काय केलं? तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळावा म्हणून काय केलं? मग उत्तर येत आम्ही भाषणं केली, संसद गाजवली, संसद रत्न पुरस्कार मिळाला. तुम्ही संसद रत्न पुरस्कार मिळाला, संसद गाजवली, भाषणं केली, त्याने आमची पोटं भरतायत का? त्याने आमचा प्रश्न सुटतोय का? तुम्ही नक्की आमच्या 12 गावाच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कधी आवाज उठवलाय, कधी पत्रव्यवहार केलाय, कधी आंदोलन केलंय, कधी कुणाची बैठक घेतली? मग मतं मागायला यायचं काय कारण आहे? आणि मग हा सगळा आपण विचार केल्यानंतर मला आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं, दोन गोष्टी आपल्या समोर येतात. एका बाजूला मी आहे, 15 वर्ष काम करत असताना मी जे काय प्रकल्पावर काम करत होतो ते काम मला पूर्ण करायचे. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मला पूर्ण करायचा आहे, हायवेच्या ट्रॅफिकचा प्रश्न मला सोडवायचा आहे. आणि ते सोडवण्यासाठी येणाऱ्या 5 वर्षामध्ये किमान किमान 50,000 कोटी रुपयाची गरज आहे. आणि जर विरोधी पक्षाचा खासदार निवडून दिला तर एक फुटी कवडी सुद्धा केंद्र सरकारकडनं त्या सरकारकडनं आपल्याला मिळणार नाही, म्हणून आपण फसू नका. आपण गेल्या वेळेला निवडून दिलो, केंद्रातून एकही रुपये आणू शकला नाही हा माणूस. भाषणं मात्र चांगले केली, भाषणानं काय होत नाही. संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून तुमची कामं होत नाही, आपले रस्त्याची कामं होत नाही, पाण्याचा प्रश्न सुटत नाही. आणि म्हणून मला सांगायचं आहे, मी जास्त बोलणार नाही, मला वाटतं आता कीर्तनाचा चालू आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर प्रश्न येतो, प्रचार केला जातो की निष्ठेचा, स्वाभिमानाचा. अरे 5-5 पक्ष बदलणाऱ्या महाभागानो, पाच पक्ष बदलले, मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दुसरा गट, भाजपचे दरवाजे ठोठवले आणि पुन्हा पवार साहेबांकडे जाऊन बसले. पाच पक्ष तर तुम्हीच बदललेत आणि मग निष्ठा कसली? निष्ठा असावी तर जनतेशी निष्ठा असावी. माझी निष्ठा लोकांच्या प्रती आहे, माझी निष्ठा लोकांच्या विकासासाठी आहे. 12 गावाच्या पाण्याचा जो प्रश्न आहे हा अतिशय गंभीर आहे. तुम्ही काय केलं? मी तरी मीटिंग बोलवली होती खासदार असताना सरकारबरोबर, एकदा गिरीश महाजन, एकदा विजयबापू शिवतारे, सगळ्या ग्रामस्थांना मी गेलो होतो. ती बैठक घेतली, सर्वे करायला लावला. नंतरच्या काळामध्ये आता आपण सगळ्यांनी गावोगावी आपण आंदोलने केली, मोर्चे काढले, गावोगावी बैठका घेतल्या, धरणे आंदोलनं केली, कारण हा प्रश्न गंभीर होता. मला माहिती आहे हा प्रश्न किती गंभीर आहे. इतकी मोठी शेती आणि कष्टकरी काम करणारा माझा शेतकरी, त्याला जर पाणी मिळालं तर शेतीचं नंदनवन करू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती इथं आहे. अनेक वर्ष आपण पाण्यापासून वंचित राहिलो. दुर्दैवानं ज्यावेळेला धरणाचं पाण्याचं नियोजन झालं त्यावेळेला आपल्या भागाकडे दुर्लक्ष करण्यात आलं. जुनी गोष्ट आहे, पण आता कुठेतरी आम्हाला हा प्रश्न सोडवायचा. मी प्रामाणिकपणे सांगतोय, मी निवडणुकीचं मत मागायला आलोय म्हणून मी हा तुम्हाला काही कारण देतो असं नाही. जेव्हा बैठक झाली सुरुवातीला मी इथे ह्या मंदिरातच इथं आलो, केंद्रला आलो, बैठक घेतली. नागपूरला आदरणीय वळसे पाटील आणि आम्ही दोघांनी बैठक घेतली. देवेंद्रजी फडणवीस यांनी काही सूचना दिल्या आणि सर्वे करायला सांगितलं. ते काम पूर्ण व्हायच्या अगोदरच आचारसंहिता आणि निवडणुकीचा माहोल तयार झाला. काय हो निवडणुकीचं, पण मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की माझ्या अजेंड्यावर, वळसे पाटलांच्या अजेंड्यावर पाण्याचा प्रश्न सगळ्यात अग्रक्रमावर आहे. आम्हाला अडचण होती. खेडचे आमदार दिलीप मोहितेंचा विरोध होता, कळमोडीचं पाणी आपल्याकडे यायला त्यांनी कडाडून विरोध केला होता. पण आता एक महिन्यापूर्वी त्यांनी भूमिका बदलली आणि आपल्या भागामध्ये पाणी येण्यासाठी शेतकऱ्याला आम्हाला काही अडचण नाही. आता आम्हाला काही तांत्रिक गोष्टी बघून सर्वे करून झाल्यानंतर पाण्याचा प्रश्न मी असेल, वळसे पाटील असेल, अजितदादा आमच्या पाठीशी आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माझ्या बरोबर आहे, फडणवीसच्या खात्याचे मंत्री, या सगळ्यांचा पाठिंबा असल्यानंतर आम्हाला कुठल्याही परिस्थितीत हा पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. कारण अनेक वर्ष आपण वाट पाहतो. हे प्रश्न सोडवण्यासाठी जर तुम्ही चुकीचा आमदार निवडून दिला तो तर कधी परत आपल्याकडे येणारही नाही, कामही करणार नाही. मी खासदार नसताना सुद्धा या भागामध्ये केली. आपल्या जोडपाडीच्या पुलाला 3-4 कोटी रुपये खर्च केले. मी खासदार होतो का? आता काम पूर्ण होत आलंय. मी खासदार नसताना सुद्धा ते काम मंजूर केलं. अनेक कामं आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये पूर्ण केली. भविष्यामध्ये मला ही सगळी कामं करण्यासाठी ताकद द्या. मोदीजींच्या विचाराचा खासदार म्हणून मी निवडून गेल्यानंतर त्यांच्याकडनं कोट्यावधी रुपयाचा निधी, हजारो कोटी रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघासाठी आणण्यासाठी मला ताकद मिळेल. काम करणं महत्वाचं आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे. शेतकऱ्यांच्या वार्ता करता मी आपल्या परिसरातले एसीझेडचे शिक्के उठवण्यासाठी, एसीझेडचे शिक्के उठवण्यासाठी मी 4 वर्ष मेहनत केली आणि तो प्रश्न एकदाचा सोडवला. हे सगळी कामं करायला कोणाला तरी तुम्ही निवडून देणार, तुम्ही विश्वासानं निवडून दिला माणूस तुमच्यासाठी काम करणार असेल, तुमच्यासाठी विश्वासानं काम करणारा जर लोकप्रतिनिधी असेल तर त्या तुमच्या मताचा उपयोग होईल, या मताचा मी आहे. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत. मी आपल्याला त्यानिमित्ताने जास्त काय बोलणार नाही. विषय आहे बैलगाड्याचा. पाबळ आणि हा परिसर बैलगाड्या शौकीन खूप मोठी शेतकरी बांधव या ठिकाणी आहे. बैलगाड्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. मी आज नाही 20-25 वर्ष बैलगाडा क्षेत्रासाठी माझ्याकडनं जे काही योगदान लागेल ते योगदान लागेल असेल ते करायला लागलोय. सुप्रीम कोर्टात लढायचं असेल, हायकोर्टात लढायचं असेल, बैलगाडा विमा कंपनी करायची असेल, स्वतःच्या खिशातले खर्च करून हे सगळी कामं आपण करत राहिलो. अंगावर केसेस घेतले, 3-3 केसेस अजूनही आहे बैलगाड्याच्या. या बाजाराच्या याचा केसेसचा आणि बैलगाड्याचा काही संबंध नाही. अखंड महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील लोक सांगतात बैलगाडा शर्यत म्हणजे फक्त आणि फक्त आढळरावांनी केलेली आहे. पण मला श्रेय करायचं नाही. माझ्या दृष्टीनं माझा शेतकरी बांधव त्यांनी बैलगाडा बंदी असताना सुद्धा 7 वर्ष बैलगाडा सांभाळला, बैलांना सांभाळलं. अनेक शेतकरी मला विचारायचे, दादा बैल काढू का, विकून टाकतो. थांबा म्हटलं, थांबा. आणि बैल शेतकऱ्याने बैलांना सांभाळलं, प्रतीक्षा केली आणि शेवटी बैलगाडा शर्यती चालू झाली. हे असे अनेक प्रश्न सोडवले. पण मी कधी त्यांच्यासारखा सोशल मीडिया आणि खोटं बोलण्याचा प्रकार कधी केला नाही. कारण मला माहिती आहे की मायबाप जनता माझ्याबरोबर आहे आणि येणाऱ्या 13 तारखेला माझ्या पाठीशी उभी राहतील. कारण मी तुमच्या बरोबर कायम आहे, तुमच्या अडीअडचणीसाठी मी कायम धावून जातोय. आणि म्हणून 13 तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या बाजूचं चिन्ह बटन दाबून मला विजय करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.